नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा दिनांक दोन एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या अगोदर आपण याचा भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण त्याचे गणिताचे जे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न होते ते आपण काल स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. तर त्याच पेपरचा आपण इथे पुढचा भाग पाहणार आहोत. तर त्या भाग दोनमध्ये आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. तर हे पंचवीस प्रश्न मराठी ग्रामरशी संबंधित आहेत. तर या प्रश्नांचा तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाईच्या भरतीच्या पेपरमधील भाग दोनमधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस इथे तुम्ही पाहू शकता. काय दिलेलं आहे आपल्याला? दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार पर्यायातून निवडा. तर आता एक वाक्य दिलेलं आहे, त्यापदी म्हणजे ते वाक्य कोणत्या क्रियापदाच्या प्रकारात येते ते आपल्याला शोधायचं आहे. तर वाक्य काय दिले आहे? तो कुत्र्यास पळवतो. तर तो कुत्र्यास पळवतो म्हणजे पळवतो यासारखे जे शब्द आहे, म्हणजे एखाद्याकडून जेव्हा आपण क्रिया करून घेतो, म्हणजे आई मुलाला हसवते या प्रकारे जे आहे, तर आपण म्हणजे करता क्रिया क्रिया स्वतः न करता इतरांकडून करून घेतो, तेव्हा पळवतो, नाचवतो यासारखे जे आहेत तर ते शब्द येतात. तर ते कशामध्ये येतात? तर ते प्रयोजक क्रियापदाच्या प्रकारात येतात. तर ते प्रयोजक क्रियापद हे ऑप्शन डी मध्ये आपल्याला दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. म्हणजे प्रयोजक क्रियापदास म्हणजे तो कुत्र्यास पळवतो यामध्ये क्रियापदाचा कोणता प्रकार आहे तर तो प्रयोजक क्रियापद. आणि संयुक्त क्रियापदामध्ये काय, दोन क्रियापदांचे एकत्रीकरण केलेले असते. शक्य क्रियापदामध्ये यामध्ये म्हणजे कर्त्याकडून होणारी शक्यता दर्शवली जाते. म्हणजे मला आता हा डोंगर चढवतो, तिला आता चालवते, या प्रकारचे शब्द हे शक्य क्रियापदामध्ये येतात. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दिलेल्या नामाचा प्रकार पर्यायातून निवडा. तर आता नाव काय दिलेलं आहे आपल्याला इथे? वात्सल्य असे नाव दिलेलं आहे. तर वात्सल्य काय एक प्रकारची भावना आहे. म्हणजे वात्सल्य हे कसलं नाव असणार आहे तर ते एक प्रकारचं भाववाचक नाम असणार आहे. तर ते आपल्याला भाववाचक नाम हे ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे. वात्सल्य कसं आहे? भाववाचक नाम आहे. आणि सामान्य नाम आणि विशेष नाम. सामान्य नाम म्हणजे एखाद्या विशिष्ट जातीचा जेव्हा आपण उल्लेख करतो तेव्हा सामान्य नाम म्हणतो. म्हणजे आता नदी, नदीमधील आता त्यामधलं जर विशेष नाव असेल तर गंगा, यमुना ह्या विशेष नाव झाली. तर नुसतं नदी जे झालं तर ते सामान्य नामात येतं. तर वात्सल्य हे जे आहे तर ते भाववाचक नामाचा प्रकार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी अकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण कोणते? तर आता अकर्मक म्हणजे ज्यामध्ये कर्म नाही असा कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आपल्याला शोधायचं आहे. तर आता खाली चार आपल्याला वाक्य दिलेले आहेत ए बी सी डी मध्ये.
तर आता इथे पहिले वाक्य घ्या, काय दिलेलं आहे? त्याने आंबे खाल्ले. तर खाणारा कोण आहे? तो, म्हणजे तो कर्ता आहे. काय खाल्लं आहे? आंबे खाल्ले. म्हणजे ते आंबे हे इथे कर्म आहे, म्हणजे हे सकर्मक कर्तरी प्रयोग आहे, म्हणजे सकर्मक आहे, त्यामुळे हे तर आन्सर येणार नाही. दुसरं बी मध्ये काय दिलेलं आहे? सारे पोपट उडाले. उडणारे कोण आहेत? पोपट आहेत. आणि उडालेले कोण आहेत? पोपट आहेत. म्हणजे इथे आपल्याला दिसत आहे की यामध्ये कोणतंही कर्म दिसत नाही आहे, म्हणून हेच जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं आन्सर असणार आहे. तर अकर्मक कर्तरी प्रयोगाचं उदाहरण कोणतं आहे? तर सारे पोपट उडाले. सी मध्ये काय झाले? पोलिसांनी चोरास पकडले. तर इथे क्रियापदाला प्रत्यय आहे आणि चोरास देखील इथे आपल्याला दिसत आहे, चोरास देखील प्रत्यय आहे. तर पकडणारे कोण आहेत? पोलीस आहेत. आणि पकडलेलं काय आहे? चोरास. म्हणजे कर्त्याला आणि कर्माला जर प्रत्यय असेल तर ते कोणत्या प्रकारात येतं? तर ते म्हणजे भाव कर्तरी म्हणजे भाव भावे प्रयोगाचं उदाहरण आहे सी मध्ये. आणि डी रामाने रामने मित्राला बोलवले. बोलवणारा कोण आहे? राम. बोलवलेले कोण आहे? मित्र. म्हणजे रामने मित्राला बोलवले, हे देखील जे आहे तर ते भावे प्रयोगातच येते. तर आपलं ॲन्सर काय असेल तर तर अकर्मक कर्तरी प्रयोगाचं काय आहे तर ते सारे पोपट उडाले. ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदोतीस. तर यातलं एक पेज मिसिंग असल्यामुळे काही प्रश्न जे आहेत तर ते यामध्ये वगळलेले आहेत. तर प्रश्न क्रमांक सदोतीस तुम्ही इथे पाहू शकता. मी वेळेत गेलो म्हणून तो मला भेटला. तर या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर आता म्हणून आता म्हणून जे आहे तर ते कोणत्या प्रकारच्या उभयान्वयी अव्ययात आपण वापरतो? तर ते जे आहे तर ते परिणामबोधक. म्हणजे आता इथे तुम्हाला दिसत आहे पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यात जेव्हा दिसतो, म्हणजे मी वेळेत गेलो, मी वेळेत गेलो तर त्याचा परिणाम काय झाला? म्हणून तो मला भेटला. म्हणजे मी वेळेत गेलो नसतो तर तो मला भेटला असता का नाही? म्हणजे पहिल्या वाक्याचा परिणाम जो आहे तर तुम्हाला दुसऱ्या वाक्यात जेव्हा दिसतो त्याला आपण काय म्हणतो? परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतो. म्हणजे मी गेलो वेळेत म्हणून तो मला भेटला, म्हणजे म्हणून जे आहे तर इथे परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार म्हणजे प्रकार आहे. ऑप्शन डी जे आहे तर त्याचं आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडोतीस. खालीलपैकी न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय कोणते? तर आता इथे आत्ता आपण परिणामबोधक पाहिलं, म्हणून सबब याकरता यासारखे जे आहेत ते परिणामबोधकमध्ये येतात. तर खाली आपल्याला चार आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत, किंतु, अथवा, अन आणि म्हणून. यापैकी आपल्याला न्यूनत्वबोधक आपल्याला म्हणजे इथे ओळखायचं आहे. तर न्यू न्यूनत्वबोधकमध्ये काय असतं? तर पण, परंतु, किंतु यासारखे जे आहेत ते शब्द असतात. म्हणजे किंतु जे आहे तर ते न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार असेल.
त्याप्रमाणे अथवा किंवा हे जे आहे तर ते विकल्पबोधक अव्ययामध्ये येतात. तर इथे तुम्हाला दिसत आहे विकल्पबोधक, तर त्यामध्ये ते अथवा हे येतं. न्यूनत्वबोधकमध्ये हे किंतु येतं, परंतु किंतु. विकल्पबोधकमध्ये अथवा वगैरे येतात. समुच्चय बोधकमध्ये आणि व शिवाय दोन वाक्य जोडण्यासाठी आपण वापरतो आणि व शिवाय, तर त्यासारखे जे आहेत तर ते समुच्चय बोधकमध्ये येतात. तर परिणाम बोधकमध्ये आत्ताच आपण पाहिलं म्हणून सबब याकरिता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. त्याने तुम्हाला अलीकडे एकही पत्र लिहिले नाही. या वाक्यातील ठळक शब्दांचे वाक्य पृथक्करणातील योग्य स्थान ओळखा. तर आता ठळक शब्द कोणता आहे? अलीकडे. म्हणजे त्याने तुम्हाला अलीकडे एकत्र पाहिले, एक एकही पत्र लिहिले नाही, तर हे ठळक शब्द आहे अलीकडे. तर ते वाक्य पृथक्करणातील कोणते स्थान आहे त्याचे? तर काय लिहिले नाही? पत्र लिहिले नाही. म्हणजे लिहिले नाही हे काय झालं? म्हणजे नाही लिहिले नाही हे विधेय झालं. पण कधी लिहिले नाही? अलीकडे एकही पत्र लिहिले नाही. काय लिहिलं नाही? अलीकडे एकही पत्र लिहिले नाही. म्हणजे क्रियापदाबद्दल हे अति म्हणजे विशेष माहिती जेव्हा सांगितली जाते, म्हणजे विधेयाबद्दल जेव्हा म्हणजे अधिक माहिती सांगितली जाते ज्या शब्दाने, त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला विधेय विस्तार असे म्हणतो. म्हणजे अलीकडे जे आहे तर ते वाक्यात विधेय विस्तार म्हणून आलेलं आहे. ऑप्शन बी जे आहे तर त्याचा योग्य आन्सर असणार आहे. आणि कर्त्याचा जो भाग असतो तर त्याला आपण उद्देश म्हणतो, आणि कर्त्या संबंधित विशेष माहिती सांगितलेली असते त्याला आपण उद्देश विस्तार असे म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चाळीस. खालीलपैकी कोणता शब्द शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही? तर आता इथे लक्ष द्या, प्रकार नाही असं आपल्याला इथे दिलेलं आहे. तर एक नंबरमध्ये काय दिलं आहे? कारणवाचक किंवा कारणबोधक म्हणतो. तर बरोबर आहे, कारणबोधक उभयान्वयी आहेत, तर कारणबोधी हा प्रकार आहे शब्दयोगी अव्ययाचा. त्याप्रमाणे व्यतिरेकवाचक हा देखील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. द्विकवाचक हा देखील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. आणि डी मध्ये काय दिले? अधिष्ठानवाचक. तर अधिष्ठानवाचक जो आहे तर तो शब्दयोगी अव्ययाचा कोणताही प्रकार नाही, म्हणून ऑप्शन डी जे आहे ना तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. तर इथे आपल्याला फक्त प्रकार ओळखायचे होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. ज्या विभक्तीत तत्पुरुष समासात पूर्वपदाच्या विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही त्यास टिंबटिंब तत्पुरुष समास म्हणतात. म्हणजे पूर्व पूर्वपदाची जी विभक्ती असते त्या त्याच्या प्रत्ययाचा लोप होत नाही, तर त्यास आपण काय म्हणतो? तर अलुक तत्पुरुष समास असे त्याला आपण म्हणतो. तर इथे ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे आपल्याला. म्हणजे ह्यामध्ये काय असतं, ज्या विभक्तीत तत्पुरुष समासामध्ये काय होतं, पूर्वपदाच्या विभक्ती प्रत्ययाचा कोणताही लोप होत नाही, त्यास आपण काय म्हणतो? अलुक तत्पुरुष समास असे त्याला आपण म्हणतो. तर अलुकचा अर्थ काय असतो? कधीही लोप न होणारे, त्याला आपण काय म्हणतो? अलुक तत्पुरुष समास म्हणतो. यामध्ये आता उदाहरण जर सांगायचे झाले तर अग्रेसर, पंकेरुह, युधिष्ठिर, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, सरसीज ही संस्कृत जे आहे तर ती उदाहरणे आहेत किंवा तोंडी लावणे हे मराठी उदाहरण झालं अलुक तत्पुरुष समासाचं. म्हणजे यामध्ये कोणताही ज्या तत्पुरुष समास पूर्वपदाच्या विभक्तीचा कोणताही प्रत्ययाचा लोप होत नाही, म्हणजे कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग कोणताही यामध्ये लोप होत नाही. तर नत्र तत्पुरुष समास यामध्ये काय असतं, ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद हे अ, अन, न, ना, बे, नि, गैर यासारखे असते त्याला आपण काय म्हणतो, नत्र तत्पुरुष समास असे म्हणतो. म्हणजे आता उदाहरण जर पाय झालं तर याचं काय असतं, अहिंसा. अहिंसा म्हणजे काय, हिंसा नसलेला, म्हणजे अशक्य म्हणजे शक्य नसलेला, म्हणजे इथे निषेधदर्शक उपसर्गाने सुरू होतो नत्र तत्पुरुष समास. म्हणजे अनादर म्हणजे आदर नसलेला, निरोगी म्हणजे रोगी नसलेला, हे जे आहे तर ते नत्र तत्पुरुष समासाचे उदाहरणे आहेत. सी मध्ये काय दिले आपल्याला, उपपद तत्पुरुष समास. तर आता लक्षात घ्या, उपपद तत्पुरुष समास म्हणजे काय, तर ज्या तत्पुरुष समासातील दुसरे पद हे प्रधान असते. म्हणजे दुसरं पद जे दिलेलं आहे आपल्याला समासाचं जे शब्द दिलेला आहे त्यातलं दुसरं पद जे आहे तर ते प्रधान म्हणजे मुख्य असते व ते धातुसाधित किंवा ते कृदंत असते व ते स्वतंत्रपणे क्रियापद म्हणून वाक्यात आपल्याला वापरता येत नाही, त्याला आपण काय म्हणतो, उपपद तत्पुरुष समास असे म्हणतो. याचे जर उदाहरण पाहायचे गेले उपपद तत्पुरुष समासाचे तर त्यामध्ये आहे ग्रंथकार म्हणजे कोण, तर ग्रंथ रचणारा. त्याप्रमाणे शेतकरी म्हणजे शेती करणारा, म्हणजे लाच खाऊ म्हणजे लाच खाणारा, द्विज म्हणजे दोनदा जन्मणारा, नीरज म्हणजे निरात जन्मणारा. हे जे आहेत तर ते उपपद तत्पुरुष समासाचे जे आहेत तर ते उदाहरणे आहेत. म्हणजे ह्यामध्ये काय असतं, एक जे पहिले पद जे आहे तर दुसरे पद हे प्रधान असते. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर ग्रंथकार, ग्रंथ रचणारा, म्हणजे रचणारा हे म्हणजे काय झालं, कार म्हणजे रचणारा, हे जे आहे तर ते प्रधान असते. शेतकरी म्हणजे शेती करणारा, आग लाव्या आग लावणारा, म्हणजे ह्यासारखे जे आहे तर उदाहरणं जे आहेत तर ते उपपद तत्पुरुष समासात येतात. आणि डी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर काय दिलेलं आहे, मध्यम पदलोपी समास. तर मध्यम पदलोपी समास म्हणजे काय असतं, म्हणजे ज्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध दाखवणारी मधली काही पदे जी आहेत तर ती लोप झालेली असतात, म्हणून या समासाला आपण काय म्हणतो, मध्यम पदलोपी समास म्हणतो. म्हणजे मधली काही जी पदे आहेत तर ते लोप पावलेली असतात. तर आता याचे जर उदाहरण पाहायला गेले मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाची तर कांदे पोहे. तर कांदे पोहे म्हणजे त्याचा विग्रह कसा होतो, कांदे घालून तयार केलेले पोहे म्हणजेच कांदे पोहे. त्याप्रमाणे पुरणपोळी, पुरण भरून तयार केलेली पोळी. त्याप्रमाणे बालमित्र, लंगोटी मित्र, त्याप्रमाणे गुरुबंधू किंवा गुळांबा, गुळ घालून तयार केलेला आंबा. गुरुबंधू म्हणजे गुरुचा शिष्य या नात्याने बंधू, बालमित्र म्हणजे बालपणापासूनचा मित्र. यासारखे जे शब्द आहेत तर ते मध्यम पदलोपी समासात येतात.
तर इथे जे आहे तर ते आपल्याला अलुक तत्पुरुष समासाचा आपल्याला व्याख्या दिलेली होती. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक बेचाळीस. तर काय दिलेलं आहे आपल्याला इथे, खालीलपैकी कोणत्या समासातील सामासिक शब्द हा तिसऱ्या पदाचे विशेषण आहे? म्हणजे तिसऱ्या पदाचे विशेषण असलेला खालीलपैकी कोणता म्हणजे समासातील कोणता सामासिक शब्द आहे तो तिसऱ्या पदाचे विशेषण आहे. तर इथे एक लक्षात घ्या, म्हणजे जेव्हा आपल्याला एक सामासिक शब्द दिलेला असतो तर त्या सामासिक शब्दाचे दोन्ही म्हणजे शब्द जे आहेत तर ते प्रधान नसून त्यापासून आपल्याला एक वेगळाच अर्थ आपल्याला निघतो, त्याला आपण काय म्हणतो, बहुव्रीही समास असे म्हणतो. म्हणजे तुम्ही आता पाहिलेलं असेल बहुव्रीही समासामध्ये काय असतं, म्हणजे उदाहरणं जर पाहिली याची तर यामध्ये काय असतं, दोन्ही पदे महत्त्वाची नसतात. म्हणजे आता उदाहरण नीलकंठ, ज्याचा कंठ निळा आहे असा, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, शंकर. त्याप्रमाणे अजून शब्द कोणता यामधला, वक्रतुंड, ज्याचे तोंड वक्र आहे असा, म्हणजेच आपला गणपती, म्हणजे म्हणजे वक्रतुंडचा म्हणजे वेगळाच अर्थ निघतो गणपती. त्याप्रमाणे दशमुख, ज्याला दहा तोंड किंवा मुख आहेत असा दशमुख म्हणजेच रावण. मृगनयना म्हणजेच मृगाच्या नयनाप्रमाणे आहेत नयन जिचे, त्याला आपण मृगनयना म्हणतो. म्हणजे यासारखे जे शब्द आहेत म्हणजे हे जे सामासिक शब्द आहेत तर या याचे जे आहे तर ते तिसऱ्याच पदाचे विशेषण असते, त्याला आपण बहुव्रीही समास असे म्हणतो. ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. त्याप्रमाणे इथे बी मध्ये काय दिले आपल्याला, द्वंद्व समास दिलेला आहे. तर द्वंद्व समास म्हणजे काय ते समजून घ्या तुम्ही. ज्या समासामध्ये दोन्ही पदे अर्थदृष्ट्या महत्त्वाची असून ती समान दर्जाची असतात, लक्षात घ्या, दोन्ही पदे महत्त्वाची असून ती समान दर्जाची असतात, त्याला आपण द्वंद्व समास असे म्हणतो. तर याचे जे आहे तर ते इतर म्हणजे तीन उपप्रकार पडतात. त्यामध्ये पहिला जो आहे तर तो इतरेतर द्वंद्व समास. यामध्ये जे आहे तर विग्रह करताना आणि व या समुच्चयबोधक उभयान्वयाचा वापर केलेला असतो, म्हणजे शब्दांचा विग्रह करताना. म्हणजे उदाहरण पाहायचं झालं तर आई वडील म्हणजे आई आणि वडील असा विग्रह होतो, किंवा हरिहर, हरी आणि हर, हळद कुंकू, हळद किंवा आणि कुंकू, बहीण भाऊ, बहीण आणि भाऊ, त्याला आपण काय म्हणतो, इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतो. तर अजून कोणता प्रकार असतो याचा, वैकल्पिक द्वंद्व समास एक प्रकार असतो, ज्यामध्ये विग्रह करताना किंवा अथवा वा या वैकल्पिक उभयान्वयांचा वापर केलेला असतो. उदाहरण काय, खरे खोटे म्हणजे खरे किंवा खोटे असा विग्रह होतो. त्याप्रमाणे बरे वाईट म्हणजे बरे किंवा वाईट, किंवा न्यायान्याय म्हणजे न्याय किंवा अन्याय, पास नापास, पास किंवा नापास असे जे आहे तर ते वैकल्पिक द्वंद्व समासात येतात. हा दुसरा प्रकार झाला. आणि तिसरा एक प्रकार कोणता असतो द्वंद्व समासाचा, तर तो समाहार द्वंद्व समास. तर यामध्ये काय असतं, तर ज्या सामासिक शब्दांचा विग्रह करताना त्याच जातींच्या इतर इतर पदार्थाचाही जेव्हा अंतर्भाव केलेला असतो त्यामध्ये, म्हणजे त्याच्या इतर जातीचे शब्द जेव्हा त्यामध्ये जोडलेले असतात त्याला आपण काय म्हणतो, समाहार द्वंद्व समास असे म्हणतो. तर याचे जर उदाहरणं पाहायचे झाले समाहार द्वंद्व समासाचे तर ते कोणते, भाजीपाला म्हणजे भाजीपाला, मिरची आणि कोथिंबीर यासारख्या इतर वस्तू. त्याप्रमाणे मीठ भाकर म्हणजे मीठ भाकरी व इतर खाद्यपदार्थ, किंवा बाजारहाट, बाजारहाट व तत्सम वस्तू किंवा पानसुपारी, पानसुपारी व इतर पदार्थ हे जे आहेत तर ते समाहार द्वंद्व समासात येतात. तर तुम्हाला द्वंद्व समास आणि त्याचे तीन प्रकार समजले असतील. तर तिसरा सी मध्ये काय दिले आपल्याला? अव्ययीभाव समास. तर लक्षात घ्या, अव्यय सा भाव समास म्हणजे आपल्या समासामधील हा पहिला प्रकार आहे, ज्यामध्ये काय असतं अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद बहुधा अथवा म्हणजे बहुधा अव्यय असून ते महत्त्वाचे किंवा प्रधान असते. म्हणजे पहिले जे पद असते तर ते महत्त्वाचे असते अव्ययीभाव समासामध्ये. यामध्ये आ यथा प्रती यासारखे संस्कृत भाषेतील प्रत्यय लागलेले असतात अव्ययीभाव समासामध्ये. उदाहरण काय, आजन्म म्हणजे जन्मापासून, आमरण म्हणजे मरेपर्यंत, यथाक्रम, यथाविधी, यथाशक्ती हे अव्ययीभाव समासात येतात. आणि डी मध्ये काय तर तत्पुरुष समास. तर तत्पुरुष समासमध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. लक्षात घ्या, काय असतं, दुसरे पद महत्त्वाचे असते. आणि त्याचे मगाशीच आपण पाहिले वेगवेगळे प्रकार पडतात, विभक्ती तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास, कर्मधारय समास, नत्र तत्पुरुष समास आणि द्विगु समास यासारखे याचे चार प्रकार पडतात. आत्ताच अगोदर आपण पाहिलेलं आहे. तर याचा आन्सर काय असणार, तिसऱ्याच पदाचे विशेषण आहे असं आपल्याला कशामध्ये दिसतं तर ते बहुव्रीही समासात दिसतं. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. बलाक माला उडता भासे कल्पसुमांची माळची ते या वाक्यातील अलंकार ओळखा. तर बलाक माला उडता भासे कल्पसुमांची माळची ते, तर या वाक्यात कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? तर लक्षात घ्या, ज्या समासात जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे की या शब्दांचा इथे वापर केलेला असतो. तर इथे भासे हा एक शब्द आला, तुम्ही पाहू शकता. जणू, गमे, वाटे, भासे यासारखे शब्द कशा कोणत्या प्रकारच्या अलंकारात येतात तर ते उत्प्रेक्षा या अलंकारात येतात. लक्षात घ्या, उत्प्रेक्षा या अलंकारात असतात. उत्प्रेक्षा म्हणजेच कल्पना करणे होय. म्हणजे यामध्ये काय असतं, उपमेय हे जणू उपमानच आहे असे यामध्ये वर्णिलेले असते, तेथे उत्प्रेक्षा अलंकार असतो. म्हणजे भासे, बलाक मला उडता भासे म्हणजे कशासारखा भासे, कल्पसुमांची माळच ती, माळची ते असा आपल्याला बलाक भासत आहे. म्हणजे असं म्हणजे काय, म्हणजे उपमेय जणू उपमानच आहे ते आपल्याला दिलेलं आहे. तर भासे यासारखे तुम्ही फक्त काय लक्षात ठेवा, जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे असे शब्द आले की लक्षात ठेवायचा हा उत्प्रेक्षा अलंकाराचा प्रकार आहे. याचा आन्सर काय असणार आहे, डी असणार आहे. त्याप्रमाणे रूपक अलंकारामध्ये काय असते फक्त लक्षात घ्या, उपमेय व उपमान यात एकरूपता आहे आणि ते भिन्न नाहीत असे जेथे वर्णन असते तेथे रूपक अलंकार होतो. तर उपमेय म्हणजे काय, ज्याची तुलना करायची आहे तो शब्द, आणि उपमान म्हणजे ज्याच्याशी आपण तुलना करतो त्याला आपण उपमान असे म्हणतो. आणि रूपकमध्ये हे दोन्ही एकच आहेत असे आपल्याला तिथे भासलेलं असतं. म्हणजे उदाहरण जर सांगायचं झालं तर याचं, बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय, हे रूपक अलंकाराचं उदाहरण झालं. आणि ए मध्ये काय दिले, उपमा अलंकार. उपमा म्हणजे काय, दोन वस्तूमधील साम्य जे आहे तर ते चमत्कृतीपूर्ण रीतीने वर्णन केलेले असते, तेथे उपमा अलंकार येतो.
तर या उपमा अलंकाराचं वाक्यामध्ये कोणकोणते शब्द येतात? सम, समान, सारखा, परी, प्रमाणे, परीस, वाणी, जसे तसे, तुल्य, सदृश्य यासारखे जे शब्द आहेत तर ते उपमा या अलंकारात येतात. याचं जर उदाहरण पाहायचं झालं तर आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. तर आबाळागत म्हणजे काय? आबाळासारखी, सारखी हा शब्द आला म्हणून ते कशात झालं तर उपमा अलंकाराचं उदाहरण झालं. त्याप्रमाणे मुंबईची घरे मात्र लहान कबुतराच्या खोरड्यांसारखी, तर इथे देखील खोरड्यांसारखी म्हणजे मुंबईच्या घरांची तुलना जी आहे तर ते कबुतरांच्या खोरड्यांसारखी केली, म्हणजे यामध्ये तुलना केलेली असते, लक्षात घ्या. म्हणजे यासारखे शब्द म्हणजे शब्द आले का उपमा अलंकार, एवढंच तुम्ही लक्षात घ्या. आणि बी मध्ये काय दिले? अपनहुती अलंकार. तर अपनहुतीमध्ये काय असतं? अपनहुती म्हणजे काय? लपवणे किंवा एखादी गोष्ट झाकणे, त्याला आपण अपनहुती असे म्हणतो. म्हणजे उपमेय हे उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे जेथे सांगितले जाते तेव्हा अपनहुती अलंकार होतो. म्हणजे यामध्ये काय असतं? झाकून ठेवून, म्हणजे अपनहुती म्हणजे झाकणे किंवा लपवणे, लपवलेलं असतं. म्हणजे उदाहरण काय? न हे नयन पाकळ्या उमलल्या सराजातील. अजून उदाहरण काय? आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येईकाणी मज होय शोककारी. तर यासारखे जे उदाहरण आहे तर ते अपनहुती अलंकारात येतात. तर बालक माला ओढता भासे कल्पसुमांची माळची घे, तर इथे भासे शब्द आलाय म्हणून हा उत्प्रेक्षा अलंकाराचा प्रकार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. तर अलंकार तुम्हाला हे समजले असतील. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ जर फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये पी डी एफ मिळवू शकता. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कोण कोणकोणत्या दुरुस्त्या हव्या आहेत व्हिडिओमध्ये ते देखील आम्हाला कमेंट करून सुचवा. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. दूरदेशी राहिलेले दिन त्याचे झोपडे, बापुडा अन आज येथे पाय वाटेला पडे. तर या पंक्तीतील अलंकार ओळखा. तर लक्षात घ्या, अलंकार हा एक महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्यामध्ये आता तर तुम्ही पाहिलं तर दोन ते तीन प्रश्न कमीत कमी तुमच्या परीक्षेत येतातच. तर हा अत्यंत महत्त्वाचा असा म्हणजे सगळ्या परीक्षेसाठी तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तुम्ही पोलीस भरतीसाठी इतर कोणत्या जरी परीक्षा दिल्या तर त्यामध्ये अलंकारावरती म्हणजे एक तरी प्रश्न विचारला जातो, त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, तो तुम्ही पक्काच करून घ्या. तर इथे आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे. तर काय दिलेलं आहे उदाहरण? तर दूरदेशी राहिलेले दिन त्याचे झोपडे, बापुडा अन आज तेथे पाय वाटेला पडे. तर इथे काय दिलेलं आहे? तर एखाद्या व्यक्तीचं म्हणजे काय इथे वर्णन दिलेलं आहे, म्हणजे जिथे वर्णन दिलेलं असतं एखाद्या गुणांचे, म्हणजे दूरदेशी राहिलेले दिन त्याचे झोपडे, बापुडा अन आज येथे पाय वाटेला पडे. एखाद्या स्वभावाचं जिथे वर्णन केलेलं असतं एखाद्या व्यक्तीचं किंवा वस्तूचं, किंवा एखाद्या प्राण्याचं, व्यक्तीचं किंवा प्राण्याचं जिथे वर्णन केलेलं असतं स्वभावाचं, त्याला आपण काय म्हणतो तर स्वभावोक्ती अलंकार असे म्हणतो. म्हणजे इथे जे उदाहरण दिलेलं आहे तर ते कोणत्या प्रकाराचं आहे तर ते स्वभावोक्ती अलंकाराचं हे उदाहरण आहे. तर इथे लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वस्तूचे त्याच्या स्वाभाविक स्थितीचे आपण जिथे यथार्थपणे असे वर्णन करतो तेथे हा अलंकार होतो, स्वभावोक्ती अलंकार. म्हणजे अजून जर तुम्हाला जर तुम्ही वाक्य हे ऐकलंच असेल, गणपत वाणी विडी पिताना चावायचा नुसती काडी, म्हणायचा आणि मनाशीच की या जागेवर बांधीन माळी. तर हे जे आहे तर या प्रकारचे जे आहे तर ते स्वभावोक्ती अलंकारात येतात. अजून उदाहरण कोणतं आहे, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तसेच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. यासारखं स्वभावाचं जेथे वर्णन केलेलं असतं प्राणी, वस्तू किंवा व्यक्तीचं, तर तेथे स्वभावोक्ती हा अलंकार होतो. म्हणजे या देखील ओळीमध्ये एका म्हणजे वर्णन केलेलं आहे एकाचं, तर त्यामुळे हा स्वभावोक्ती अलंकार होतो. तर आता चेतना गुणोक्ती अलंकार. तर आता स्वभावोक्ती तुम्हाला कळाला, तर चेतना गुणोक्ती म्हणजे काय असतं हे लक्षात घ्या. तर जेव्हा एखादी निर्जीव वस्तू सजीव आहे असे म्हणून ती प्राण्याप्रमाणे किंवा माणसाप्रमाणे वागते असे जेथे वर्णन केलेले असते तेव्हा चेतना गुणोक्ती अलंकार होतो. म्हणजे निर्जीव वस्तू सजीव सारखी म्हणजे म्हणजे मग आपल्या प्राण्याप्रमाणे किंवा माणसाप्रमाणे ती वागत आहे असे जेथे वर्णन केलेले असते त्याला आपण काय म्हणतो, चेतना गुणोक्ती अलंकार म्हणतो. म्हणजे उदाहरण काय, चाफा बोलेना चापा चालेना, चाफा खंत करी काय केल्या फुलेना. तर चाफा बोलेना तर हे का चाफा बोलतो का नाही, पण हे असं वर्णन केलेलं आहे. किंवा कुटुंब वत्सल इथे फणस हा कटी खांद्यावर घेऊन घेऊन बाळे, म्हणजे फणस जो आहे तर तो खांद्यावर बाळे घेऊन चाललेला आहे. कुटुंब वत्सल हा फणस आहे, पण फणस कधी चालतो का असे नाही, पण हे ते काय ते आपण ते काय केलेलं आहे तर त्याच्या वर्णन केलेलं आहे. सजीव वस्तू म्हणजे निर्जीव वस्तूचं सजीवांप्रमाणे वर्णन केलेलं आहे. अजून काय, डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवर, तर हे चेतना गुणोक्ती अलंकारात येतं. अजून कोणता अलंकार दिलेला आहे तर अन्योक्ती अलंकार. तर अन्योक्तीमध्ये काय असतं तर ते अन्योक्ती नाही तर ते अनन्वय असं पर्यायामध्ये आहे. तर अनन्वय, अनन्वय म्हणजे काय, उपम्याला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसते, म्हणजेच उपम्याला फक्त उपम्याचीच उपमा दिलेली जाते, तेव्हा अनन्वय अलंकार होतो. अनन्वयमध्ये उदाहरण काय आहे, ताजमहाल एक जगती तो तोच त्याच्या परी. अजून उदाहरण काय, या दानासी या दानाहून अन्य नसे बलवान, म्हणजे अन्य नसे उपवान. ह्यासारखे जे आहे तर ते अनन्वय अलंकारात येतात. आणि डी मध्ये काय दिले, पर्याययुक्त अलंकार. तर पर्याययुक्त अलंकारामध्ये काय दिलेलं असतं तर एखादी गोष्ट सरळ शब्दात आपण काय करतो, न सांगता काय करतो तर ती अप्रत्यक्ष रीतीने जे आहे तर ते आपण सांगतो, तर त्यास पर्यायोक्ती अलंकार म्हणतो. म्हणजे उदाहरण काय, त्याचे वडील सरकारचा पाहुणचार घेत आहेत.
तर आता सरकारचा पाहुणचार घेत आहेत म्हणून काय सरकार त्यांचा पाहुणचार करत आहे का? खरोखर नाही, तर त्यांना तुरुंगात ठेवलेलं आहे. तेव्हा आपण काय म्हणतो, सरकारचा पाहुणचार घेत आहेत. म्हणजे आपण काय सांगतो इथे सरळ शब्दात न सांगता एका वेगळ्या रीतीने अप्रत्यक्षपणे सांगतो. म्हणजे अजून काय, तू जे सांगतोस ती कल्पित कथा वाटते, म्हणजे तू काय करतोय, खोटे बोलतोस असं आपण म्हणत नाही, तर तू जे सांगतोस ते कल्पित कथा वाटते, म्हणजे अप्रत्यक्षपणे रीतीने आपण ते म्हणणे मांडतो हे पर्यायोक्त अलंकारामध्ये. तर इथे लक्षात घ्या, हे कशाचं उदाहरण दिलेलं आहे तर ते स्वभावोक्तीचं आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीसचा ऑप्शन असेल सी आन्सर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खालीलपैकी कोणते वृत्त दोन वृत्तांच्या मिश्रणाने बनलेले आहे? तर इथे चार आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत, उपेंद्र वज्रा, प्रणय प्रभा, इंद्र वज्रा आणि उपजाती. तर यापैकी कोणतं जे वृत्त आहे तर ते दोन वृत्तांच्या मिश्रणाने बनलेले असते. तर कोणते बनलेले असते तर ते उपजाती. उपजाती जे आहे तर ते दोन वृत्तांच्या मिश्रणाने बनलेले आहे. तर उपजाती म्हणजे लक्षात घ्या, हे जे नाव असतं दोन वृत्तांच्या मिश्रणास आपण वापरतो. कोणतं? उपजाती. तर त्या दोन वृत्तांचे मिश्रण म्हणजे दोन कोणते वृत्त? इंद्र वज्रा व उपेंद्र वज्रा. तर इथे उपेंद्र वज्रा एक दिलेला आहे आणि ते सी मध्ये इंद्र वज्रा दिले. तर ह्या दोघांच्या एकत्रीकरणातून आपल्याला उपजाती जे आहे तर ते आपल्याला मिळतं. तर हे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, शब्दाचा अर्थ व्यक्त करण्याच्या एकूण किती शक्ती आहेत? म्हणजे एकूण किती शब्दाच्या शक्ती आहेत? तर एकूण शब्दशक्ती किती आहेत? तर एकूण तीन शब्दशक्ती आहेत. लक्षात घ्या, शब्द अर्थ व्यक्त करण्याच्या एकूण किती शक्ती आहेत तर त्या तीन शक्ती आहेत. आणि कोणकोणत्या त्या? अमिधा, लक्षणा व व्यंजना या तीन शक्ती आहेत श-, शब्दांचा अर्थ व्यक्त करणाऱ्या. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, परटा येशील कधी परतून, परटा येशील कधी परतून या काव्यातून कोणता रस व्यक्त होतो? तर आता इथे परटा येशील कधी परतून, तर इथे जर वाक्य वाचलं तुम्ही तर ऑप्शन आपल्याला काय दिलेत, करुण, शांत, शृंगार आणि हास्य. तर यातून आपल्याला कोणता रस दिसत आहे? तर परटा येशील कधी परतून, तर इथे जे आहे तर यातून हास्य जो आहे तर तो आपल्याला रस दिसत आहे. कोणता? हास्य रस. परटा येशील कधी घ-, कधी परतून, तर यामधून आपल्याला कोणता रस जाणवत आहे? हास्यरस जाणवत आहे. ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भूपाळ्यातून कोणता काव्यरस व्यक्त होतो? भूपाळ्यातून, तर भूपाळ्यातून कोणता काव्यरस व्य-, व्यक्त होतो? तर तो असतो शांत रस. भूपाळ्यातून कोणता काव्यरस व्यक्त होतो? तर त्याला आपण शांत रस असे म्हणतो. ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, निशिगंध हे टोपण नाव पुढीलपैकी कोणत्या साहित्यिकाची आहे? तर साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे हे पाठच तुम्ही करून ठेवा, कारण यामध्ये देखील तुम्हाला असे प्रश्न विचारले जात आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं निशिगंध हे जे आहे तर ते कोणाचं टोपण नावाने ओळखतात त्यांना? तर रा श्री जोग यांना. कोणाला? रा श्री जोग यांना निशिगंध या टोपण नावाने ओळखले जाते. तर कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि गोविंदाग्रज हे देखील कोणाचं टोपण नाव आहे हे देखील कमेंट करून सांगा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पन्नास, पक्ष्यांचे ठसे हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर आता लेखक त्या त्यांचे काव्यसंग्रह किंवा आत्मचरित्र आत्मचरित्र हे तुम्ही पाठ करून ठेवा, महत्त्वाचे महत्त्वाचे लेखक आणि त्यांचे काव्यसंग्रह. तर ह्यांची यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. मराठीमध्ये एक तरी प्रश्न विचारला जातो. तर पक्ष्यांचे ठसे हा कोणाचा काव्यसंग्रह आहे? तर सुधीर मोघे यांचा हा काव्यसंग्रह आहे पक्ष्यांचे ठसे, म्हणजेच ऑप्शन ए मध्ये ते दिलेले आहे. तर मित्रांनो, हा आपला भाग दोन मधील हा शेवटचा प्रश्न होता, प्रश्न क्रमांक पन्नास. तर या भागांमध्ये आपण महत्त्वाचे असे मराठी ग्रामरचे प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. तर या प्रश्नांमध्ये तुम्हाला जर कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी मित्र तुमचे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा व आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र पोलीस.